सन्मान्य सदस्य शंकर जगताप सन्मान्य सदस्य शंकर जगताप साहेबांनी जी लक्षवेधी विचारलेली आहे ती जरी पिंपरी चिंचवड पुरती मर्यादित असली तरी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनची ही लक्षवेधी आहे तिथे जर नियमबाह्य काही परमिशन दिल्या असतील तर त्याच्यावर नक्की त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह अजून सोळा गावं ही ब्ल्यू आणि रेड लाईन मध्ये आलेली आहेत आणि म्हणून सभागृहाच्या निदर्शनास मी आणून देतो की तातडीनं प्रधान सचिव इरिगेशन प्रधान सचिव नगरविकास प्रधान सचिव पर्यावरण संचालक नगर रचना आणि या विषयातील दोन तज्ज्ञ अशी घेऊन तातडीनं एक समिती आम्ही तयार करू आणि त्याच्यानंतर ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये पुनर्सर्वे करण्याचे निर्देश हे इरिगेशन डिपार्टमेंटला दिले जातील आणि या संपूर्ण समितीचा अहवाल आल्यानंतरच या शहरांच्या नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं सरकार निर्णय घेऊ शकतं अध्यक्ष महोदय मी सुरुवातीला जसं सांगितलं की जर नियमबाह्य कुठच्या अधिकाऱ्यांना जर परवानगी दिली असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई करू परंतु ही कारवाई करून हा प्रश्न सुटणार नाही त्याच्यासाठी समितीच करावी लागेल आता स्पेसिफिक प्रश्न आहे की जी परमिशन दिली आहे ती परमिशन जर नियमबाह्य असेल तर ती रद्द करणार का एक आणि ती रद्द नाही केली तर बाकीच्या परवानगी मागितल्या त्यांना आपण देणार नियम नियमबाह्य जर परवानगी दिली असेल तर ती रद्द करू देणाऱ्यावर देखील कारवाई करू आणि ही समिती तातडीनं जाहिरु सुधीर बाबु